हातावर का?
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता हा व्हिडिओचा पार्ट टू आहे. याआधीचा पार्ट वन तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की बघा. आणि आज आम्ही आलो आहोत देहूमध्ये संत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर. तर त्यांनी जी गाथा लिहिलेली होती ना, ती गाथा संपूर्ण मंदिराच्या भिंतीवर आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी सर्व काही दाखवते, पण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हे गाथा मंदिर इथे काचेच्या पेटीमध्ये बनवलेले आहे, तर असं दिसतं. आणि आतमध्ये मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांचा मोठा पुतळा बसवलेला आहे आणि आजूबाजूच्या भिंतींवरती तुम्हाला सर्व गाथा लिहिलेली दिसते. त्यामुळे या मंदिराला गाथा मंदिर असे म्हणतात. याआधी मी कधीच इथे आलेली नाहीये, फर्स्ट टाइम मी इथे आलेली आहे. आणि खरंच इथं आल्यानंतर समजलं भक्ताची भक्ती काय असते. संत तुकाराम महाराज हे ज्ञानेश्वर विठ्ठल पांडुरंगांचे भक्त. रोज ते ना पाच किलोमीटरवरच्या भंडारा डोंगरवरती जाऊन गाथा लिहायचे. म्हणजे तिथे एक वृक्ष आहे, मी तुम्हाला पुढे ते सर्व काही दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि माहिती पण व्यवस्थित ऐका. मला पण जास्त माहिती नाही, पण जेवढी माझ्या आईने मला सांगितली तेवढं मी तुम्हाला सांगते. तर तिथे एका वृक्षाखाली बसून ते रोज गाथा लिहायचे, म्हणजे तिथे त्यांना गाथेचा साक्षात्कार व्हायचा. तर बऱ्याच दिवस त्यांनी गाथा लिहिली, चार लाखाहून अधिक गाथा त्यांनी तिथं लिहिल्या. लोकांना चांगला उपदेश देण्यासाठी गाथा लोक वाचायचे. आणि त्यानंतर काही लोकांना त्यांचं ते खटकलं, तर त्यांची गाथा आहे ना इंद्रायणी नदी आहे तिथेच, तुम्ही मगाशी बघितली ना, या मंदिराच्या पाठीमागेच नदी आहे खूप मोठी. तर नदीच्या पात्रामध्ये त्यांची गाथा लोकांनी फेकून दिली आणि लोक त्यांना वेडे म्हणायला लागले. ज्यावेळी काही लोकांनी त्यांची गाथा नदीमध्ये टाकली, त्या इंद्रायणीच्या नदीकाठी बसून संत तुकाराम महाराज यांना रडायचे. म्हणजे खूप दिवस ते तिथेच बसून होते. त्यामुळे गंगामाईला त्यांची दया आली आणि गंगामाईने स्वतः त्यांची गाथा वरती आणून दिली. म्हणजे अशी गाथा आहे ना पाण्यावरती तरंगत होती. आणि जेव्हा संत तुकाराम महाराजांनी ती गाथा बघितली ना, त्यांनी ती लगेच घेतली आणि गाथा अगदी अशी कोरडी होती, ओली अजिबात नव्हती. आता तुम्हाला हे खोटं वाटेल, पण तुम्हाला खरं सांगते, ती गाथा अजून पण आहे. जिथे देहूमध्येच एक ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, जिथे समाधी आहे त्यांची, तर त्या ठिकाणी ती गाथा ठेवलेली आहे. तुम्हाला आजही तिथे जाऊन ती पाहायला भेटेल. मला पण तिकडे जायचं होतं, गाथा बघायची होती, देहूला दर्शन घ्यायचं होतं तुकाराम महाराजांच्या समाधीचं, पण आम्ही काही तिकडे गेलो नाही.
मला सबस्क्रायबर भेटले माझे. काय नाव? दिशा दिशा जाधव नाव आहे यांचं. आणि राहता कुठं? बार्शी सोलापूर. राहतात. तिथं मला भेटल्या देहूला आमची भेट झाली, छान वाटलं.
गेटच्या बाहेर येताच मला माझे सबस्क्रायबर भेटले. आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्याच आहे ह्या ताई निशा जाधव आणि त्या आहे ना त्यांचे भाऊ भाऊजाईसोबत आलेल्या होत्या देहूला दर्शनासाठी. बार्शीला राहतात सोलापूरमध्ये. आणि खरंच एकदम मला आपल्यासारख्या वाटल्या त्या. म्हणजे मी जरी तुम्हाला पहिल्यांदा बघते ना, तुम्ही मला रोज बघता, एकदम घरातल्यासारखं वाटतं तुम्हाला मला बघितल्यानंतर. पण खरं सांगू का, मला जे बघतात ना, माझे व्हिडिओ जे बघतात ना, ते सर्व माझ्यासारखेच आहे असंच वाटतं मला. कारण जितके मला सबस्क्रायबर भेटले ना ते सर्व सबस्क्रायबर माझ्यासारखेच आहे. आणि खरंच या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद होतो. आणि हा बघा छोटा मुलगा स्वतःहून माझ्याकडे आला आणि माझ्या हातावरती काहीतरी काढतोय. आधी तर मला समजलंच नाही की तो काय करतोय. आता तो स्वतःहून काढतोय म्हटल्यावर मी पण त्याला नाही बोलली नाही. पण त्याने गोपीचंदनाने माझ्या हातावरती खूप छान असं मस्त पांडुरंगांचं चित्र रेखाटलं. खरंच भारी वाटलं मला. असं वाटलं की पांडुरंगच आले होते की काय मला लहान मुलाच्या रूपात भेटायला. खरंच मला खूप आनंद झाला होता आणि त्या ताई मला भेटल्या तर त्यांना भेटून पण भारी वाटलं. त्यानंतर मग आम्ही सर्वजण ना आम्हाला काहीतरी थंड खायचं होतं तर एक ठिकाणी आलो इथे आणि मस्तपैकी थंडगार बर्फाचा गोळा होता इथे. छान असा मस्त हिरवा लाल केशरी रंग टाकून भारी लागतो. तर आम्ही सर्वजण इथे एका शॉपमध्येच थांबलोय, बसलोय बाजूला. आणि त्या आजी ना आमच्यासाठी मस्तपैकी गोळा बनवताय.
शिव आधी अंशूला, अंशू छोटी आहे. अंशू तुला खाऊन दिला असं वाटत का? अर्चना अंशू याला घेऊन दिला असं वाटतं का ग? अ ना जास्त निळा नका टाकू, कडसर नाही लागणार.
ऐक ना शिव, तिला आणि देऊन टाक तिला.
ए अंशू तुला बनवताय, थांब बाळा. अंशू तुला डायरेक्ट त्याच्यापेक्षा जास्त मोठा आहे, एकदम मोठा. त्याचा छोटा आहे, जाऊ दे त्याला. ए बाई किती भारी काढलं मला. तुला नाही काढलं बरं, आपण तुला पण काढू बर का. अशा विठ्ठल, अशा विठ्ठल काढू आपण तुला. हा तू डोळ्या इथं लावलं पण ना डोक्याला.
घे ग, घे ना.
अंशू घे बाळा, छान छान आहे ना, घे.
कसं आहे, कसं आहे अंशू?
आणि
हे पाय ना, चांगला आहे का अंशू?
अरे पिऊन तर दे, खाऊन तर दे. अंशू इकडे ये पप्पा काय घे हळूहळू.
कसं आहे, चांगला आहे का? छान आहे ना?
मस्त आहे ना.
खा. आता नाकातून पाणी गळस तर खा. तो नंतर मामीचा नंबर, मग माझा.
ओ मला हे नका टाकू बरं का, तो लाल कलर टाकाय.
ते कोणाला पाहिजे? नारंगी आणि लाल. एक नंबर, भारी भारी.
ओ थोडा ग्रीन कलर टाकावा याच्यात मग.
मला आहे ना गोळा खायला खूप आवडतं आणि खूप दिवसांनी मी गोळा घेतला. सागरने पण इथे वाटीमध्ये काहीतरी बर्फाचा गोळाच आहे तो घेतला, त्याच्यावरती क्रीम वगैरे टाकली होती आणि आम्ही सर्वांनी छान असा गोळा खाला. त्यानंतर बाहेर निघालो. पुन्हा मला तिथे दुसरे सबस्क्रायबर भेटले आणि त्या आहे ना मला तिथे शोधत होत्या, कारण त्यांच्यातल्या एका ताईंने ना सागरला बघितलं होतं आणि सागरला त्यांनी ओळखलं, तर त्या मला पण शोधत होत्या. तर मी तिकडे मंदिराकडेच होती तेव्हा. मग बाहेर आल्यानंतर आहे ना पुन्हा आमची भेट झाली आणि त्या सर्व ताई आहे ना देहूमध्येच राहतात, चार पाच ताई आहे, तर त्या सर्वजण फिरायला आलेल्या होत्या दर्शनासाठी. तर छानपैकी आमच्या गप्पा गोष्टी झाल्या. त्यांना व्हिडिओ खूप आवडतात, अर्चना तर खूप जास्त आवडते, त्या बोलल्या पण आणि त्यांनी माझ्यासोबत फोटोही काढले. मलाही पण भारी वाटलं त्यांना भेटून. आपले सबस्क्रायबर, आपले यूट्यूब फॅमिली आपल्याला भेटल्यावर छानच वाटणार ना. बऱ्याच ताईंच्या मला खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई आम्हाला सांगायचं होतं, तुम्ही आम्हाला भेटायची इच्छा होती, तुम्ही आमच्या गावावरून गेल्या, इथून इथंच आम्ही राहतो. बऱ्याच कमेंट्स वाचल्या मी तुमच्या सर्वांच्या, पण कसं आहे फॅमिलीसोबत असते तर नाही जमत दुसरीकडे जायला. आणि सर्व काही देवदर्शन आम्ही खूप पटापट केले, तुम्ही बघितलं. आता ह्या ताई मला आधी भेटलेल्या होत्या, त्या पुन्हा आल्या, त्यांच्यासोबत नव्हत्या ना मग अशी. आता आल्यानंतर मग पुन्हा आमच्या गप्पा सुरू झाल्या आणि त्या काही फोटोमध्ये नव्हत्या मगाशी, तर मग आम्ही पुन्हा ग्रुपने एक फोटो घेतला त्यांच्यासोबत आणि भारी वाटलं खरंच. त्या ताईंना पण मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला सर्वांना माझे व्हिडिओज खूप आवडतात. त्या बोलताय पण मागे ना ऊसाच्या रसाचं शॉप आहे, तर तिथे आवाज चालू आहे ना घुंगरांचा, त्यामुळे मोबाईलमध्ये ना आवाज चांगला येत नव्हता म्हणून मी म्यूट केला आहे. चला तर आता आहे ना त्यांना भेटले आणि आता आम्ही निघालो आहे पुढच्या प्रवासासाठी भंडारा डोंगर. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, गाथा मंदिरापासून पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती भंडारा डोंगर आहे. संत तुकाराम महाराज पायी पायी यायचे या डोंगरावरती विश्रांती करण्यासाठी, ध्यानस्थ होण्यासाठी आणि गाथा लिहिण्यासाठी यायचे. तर वरती जाण्यासाठी थोड्याशा पायऱ्या आहे आणि इथे ना खूप मोठं मंदिराचं बांधकाम चालू आहे, अजून पूर्ण नाही झालेलं, पण तुम्हाला दाखवतेच मी पुढे जाऊन. तर या ठिकाणी छोटंसं संत तुकाराम महाराजांचं वरती मंदिर आहे, तर आपण तिथे पण जाऊ. तर हे नवीन मंदिराचं बांधकाम इथे चालूच आहे, अजून बराच उशीर लागणार आहे मंदिराचं बांधकाम पूर्ण व्हायला. काही कारागीर इथे काम पण करताय. आणि ह्या मंदिराच्या समोरच एक वृक्ष आहे, लाखो वर्षापूर्वीचं आधीचं, ज्या वृक्षाखाली संत तुकाराम महाराज आहे ना गाथा लिहायचे, तर हे ते वृक्ष इथं सर्वजण दर्शनासाठी येतात. इथं काचेच्या पेटीमध्ये छोटंसं मंदिर ठेवलेलं आहे, त्या प्रकारचं बांधकाम होणार आहे. आणि आतमध्ये इथे सेडमध्ये ना बरीच मोकळी जागा आहे आणि इथे संत तुकाराम महाराजांचं हे मंदिर.
पिऊन घे, पिऊन घे.
काय सांडलं ते सगळं अंशू, हलून हलून.
हॅलो नको बेटा.
अंशू सांडलं ते पाय, सांडू नको ना बाळा.
नको ना बेटा, सांडून जाईल.
कुठं जेवलोय का एका ठिकाणी?
आमचं सर्वांचं देवदर्शन झालं होतं आणि आम्ही सर्वजण आता निघालो आहे सिन्नरच्या रस्त्याला घरी जायला. आणि रस्त्यामध्ये सर्वांना चहा घ्यायचा होता, कारण इव्हिनिंगची वेळ झालेली होती. तर सर्वजण इथे उतरले, थांबले आणि छान असा मस्त चहा होता, मसाला चहा. तर सर्वांनी आम्ही इथे ना चहा घेतला आणि याच ठिकाणी ना त्या टपरीवरती गाड्यावरती ना मसाला दूध पण होतं. खूप छान भेटतं इथे मसाला दूध आणि चहा पण छान होता, केशरयुक्त मसाला दूध होतं, ते घेतलं. त्यानंतर मग आम्ही ना पुन्हा निघालोय आता घरी. तर जाऊच आता थोड्या वेळात घरी, लवकरच पोहोचू. आणि आता आलोय आम्ही घरी.
चला घरी.
चला घरी. ए काळ्या मुंग्या,
कुठे काळ्या मुंग्या?
मावशी द्या बॅग तिथे का माझ्याकडे?
हे सौरभ मुंग्या.
बापरे, मुंग्या पाय, मुंग्या पाय केसी. हा घे या बॅग घरात.
आजीच्या गोळ्या याच्यात आहे पाहू माझ्या पर्स मध्ये.
आलो आता आम्ही घरी. भांडे भांडे खेळायला पण सुरुवात झाली का? <laughs> भारी भारी आहे ना. गॅस सर्व दाखवतीये अंशू, कप आहे चहा प्यायचे सर्व दाखवतीये. ते आता आम्हाला घरी यायला.
आता मी ना माहेरीच उतरली आहे, थोड्या वेळाने जाणार आहे घरी. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.